तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारास त्रिवार वंदन करतो, त्रिवार अभिवादन करतो. तसंच सर्व उपासित उपस्थितांना सविनय जय भीम करतो. जय भीम. कशा आहात आपण सर्व? मजेत असलं पाहिजे, कारण मी देखील मजेत आहे. सकाळपासून विहारामध्ये काम करत असताना खूप शीण आलेला आहे. ड्रेसवरनं समजू शकाल आपण तोंड धुतलं इकडे आलेलो आहे. याचं कारण एवढंच की वाटोरे साहेबांचा घरचा मला आठवत नाही की मी कुठला मिस केलेला प्रोग्राम. जेवढे व्हॉट्सअप झाले असेल, धम्मदेशना झाले असेल, त्या त्यावेळेस वाटोरे साहेबांच्या घरी आपण आलेलो आहेत. आणि की प्रतिमा पाहतोय आपण, ह्या प्रतिमेचं देखील आपण पूजन केलेलं आहे. तरी वाटोरे साहेबांचं हे जे धम्म चळवळ चालू आहे त्याला परत एकदा जय भीम करतो. दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करतो. पहा, सिद्धार्थ गौतम बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालं. बुद्धांनी धम्म शोधला, सन्मार्ग. ते धम्मावर चालणारे काय शिष्य तयार झाले, ते संघ बुद्ध धम्माने संघ. सरळ आणि सोपा धम्म आहे. जास्ती मला खूप येतं, मला खूप कमी येतं. मी जास्ती विधी म्हणलं की खूप मोठा विधिकार झाला. विधी किती घ्यायच्या किती नाही, तेवीस विधी आम्हाला येतात वगैरे बघता बाबा, तेवीस विधी. इथून बहुत अर्थ सांगण्याचा देखील प्रयत्न करूयात. पण काय गोष्टी आहेत, अडचणी आहे. थोडंसं सौ लॉवर की सौ सौ सोनार की एक लॉवर की, मी लॉवर आहे, एक घाव दोन तुकडे करत असतो. उगाच एका ह्याला छानच बसण्यापेक्षा decision taking is the most important thing in life. What is call sir? Decision taker is most important person in each and every society. So you must take decision. किसे पता विदिन आपल्या आयुष्याच्या आधी जर आपल्याला निर्वाण पद आलं तर आपण ते आपल्या गोष्टी आपल्या संगतीच राहणार आहे. काही दिग्गज लोक आपल्या दौंडमध्ये चांगले होते होते म्हणतो आपण, ते आता नाही आहेत. त्यांनी आपली कला आपल्यासोबत घेऊन गेलेले आहेत. तुमच्यामध्ये जेवढे काही कलागुण आहे, मी चव्हाण साहेबांना म्हणत असतो, तुम्ही एक चांगले ख्यातनाम गायक, एक कवी आहात, मुलांना शिकवा. पेटीवर नुसतं बोट फिरू नका. त्या मुलांना सांगा ह्या पट्टीतनं हा सूर निघतो, ह्यातनं हे सूर निघतो, बुद्धविहारातून बसत चाला. काय होतं, आपण गेल्यानंतर मग लय भारी होते ते, ते असायला पाहिजे होते. तुम्ही काय केलं? तर आपला हे जो चाललेला आहे गाडा हा असंच चालत राहावा. नवीन पिढी येत नाही, नवीन पिढीने आलं पाहिजे, नवीन पिढीने येत चालावं ह्या मताचं मी आहे. काल आपण सिद्धार्थनगरमध्ये भेट दिली, धम्म आपल्या घरी, बावीस प्रतिज्ञा तुमच्या दारी, अमुक तमुक काही घोषणा दिल्या, पण आज सगळ्यांच्या घरी गणपती. काय करू शकतो आपण? ह्या गोष्टी खूप अडचणीच्या आहेत. आणि विषय असा आहे, शक्यतो जे प्रबोधन करतात, जे जास्ती करून डंके की चोट पे प्रबोधन करतात, अशांच्या घरामध्येच आपण जाऊया. ह्या महिन्यामध्ये पुढच्या वर्षी आपल्याला, सॉरी पुढच्या महिन्यात आपल्याला धम्मदीक्षेचा कार्यक्रम आहे, तर त्या त्याच्या आधीच घट वगैरे बसलेले असतात. पाहूया आपण काय ठर. माझ्या घरी बी चला, मी नाही म्हणत नाही. ज्याच्या घरी आपण जाऊ त्याने राग मानायचा नाही.
प्लीज एक विनंती आहे, दहा माणसाच्या घरात जाऊ आपण, बघू काहीतरी निघल, नाही निघलं तर चांगली गोष्ट आहे, निघलं तर आपण त्या नदीला सोडू.
बरोबर, बरोबर, बरोबर.
एक चळवळ चालू आहे, जिवंत आहे. कालच्या प्रकाराने दौंडमध्ये एक दहशत बसलेली आहे, परंतु लहान मुलांचं हाय म्हणतात, घरात परडी म्हणले की आजीची आहे म्हणतात. हे दोन मधला माणूस चुकीचा आहे, मधल्या माणसालाच मरण आलं पाहिजे मी या मताचं आहे, कारण तो लहान मुलाचा बी लाड करतो आणि आजीची बी आज्ञा पाळतो. त्यामुळं काय होतं, धम्म आपला कुठेतरी डगमग होत चाललेला आहे. तर एवढी धम्मदेशना निर्णय घ्या.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.